नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. संक्रांत होऊन जवळजवळ दोन महिने झालेले आहेत आणि आता लवकरच उन्हाळा सुरू होतोय. तर संक्रांतीला आपण जे वाण पूजण्यासाठी म्हणजेच विडे पूजण्यासाठी जे साहित्य आणलं जातं, पान, सुपारी, खारी, खोबरं, वेलदोडे आणि त्याचबरोबर आणली जाते ती हळकुंड. तर यातलं बाकीचं सगळं साहित्य आपण घरामध्ये वापरतो, पण हळकुंड जेव्हा घरामध्ये राहतात तेव्हा त्याला कीड लागून जाते आणि त्याचा नंतर काहीच उपयोग होत नाही. तर आज आपण घरच्या घरी त्याच हळकुंडापासून हळद कशी बनवायची ते पाहणार आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे, सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हळकुंड वाया जाऊ नये म्हणून या हळकुंडापासून घरच्या घरी एकदम मस्त अशी हळद तयार होते आणि ओरिजिनल हळद तयार होते. तुम्ही ही हळद स्वयंपाकामध्ये वापरू शकता किंवा तुमच्याकडे मुली असतील तर सौंदर्य वाढवण्यासाठी, चेहऱ्याला लावण्यासाठी तुम्ही या हळदीचा उपयोग करू शकता. आणि आता उन्हाळा सुरू होतोय त्यामुळे असे वाळवणाच्या रेसिपी तुम्ही या उन्हाळ्यामध्ये नक्कीच करू शकता. मस्त अशी हळद पावडर घरच्या घरी कशी तयार करायची ते पाहूया. पण त्या अगोदर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग हळद घरच्या घरी कशी तयार करायची ते पाहूया. इथे मी ही अर्धा किलो हळकुंड घेतलेली आहेत. जास्त दिवस राहिले की हळकुंडाला कीड लागते. तुम्ही पाहू शकता इथे या हळकुंडाला अशी वेज पडलेली आहेत. तर यामध्ये छोटे छोटे भुंगे होतात, किडे होतात आणि हळकुंड अगदी वाया जातात. म्हणून आपण ही याची हळद तयार करणार आहोत. तर ही हळकुंड आपल्याला रात्रभर गरम पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत. तर इथे मी हे गरम पाणी करून घेतलेलं आहे. एका पातेल्यामध्ये पातेलं थोडंसं मोठं असावं म्हणजे हळकुंड रात्रभर भिजल्यानंतर ती फुगतात आणि पातेल्याच्या वरती येतात. पाणी सुद्धा आपल्याला भरपूर ठेवायचं आहे. तर हे पाणी मी कोमट करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण ही हळकुंड घालूयात आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला ही हळकुंड रात्रभर भिजवून घ्यायचे आहेत. रात्रभर हळकुंड चांगली भिजलेली आहेत. मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी भिजलेली आहेत. पूर्ण आतपर्यंत हळकुंड असं मोडलं जाते, तुटलं जाते. तुम्ही पाहू शकताय इतकी मऊ अशी हळकुंड भिजलेली आहेत. अशा पद्धतीने हळकुंड भिजल्यानंतर आतून ते खुसखुशीत होतात आणि मिक्सरवरती त्याची लगेच पावडर होते. आता यातलं सगळं पाणी आपण काढून घेऊया.
या हळकुंडामधलं सगळं पाणी मी निथळून घेतलेलं आहे आणि अशी एका पसरट ताटामध्ये मी परातीमध्ये पसरून ठेवलेली आहेत. आणखी मोठं ताट असेल तर तुम्ही भरपूर अशी पसरून ठेवा, ही हळकुंड लगेच वाळतात. तर अशा पद्धतीने आपण ही पसरून ठेवली. ही परात आपण अशीच उन्हामध्ये ठेवूया आणि एक दिवस सुकल्यानंतर याची पुढची जी प्रोसेस आहे ती मी तुम्हाला उद्या दाखवते. हळकुंड मी एक दिवस उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहेत. तर ही पूर्ण वाळलेली नाही, फक्त वरून सुकलेली आहेत. तर ही हळकुंड आपल्याला आता फोडून घ्यायची आहेत, कारण अशा पद्धतीने जर हळकुंड अगोदर फोडून घेतली तर ती पटकन सुकतात आणि छान अशी कोरडी हळद तयार होते. तर त्यासाठी आपल्याला अगोदर खलबत्त्यामध्ये हे हळकुंड छान फोडून घ्यायचे आहेत. ओले असल्यामुळे याचे लगेच तुकडे होतात. उन्हामध्ये दोन दिवस वाळवून घेऊया, कारण हळकुंडच आपल्याला चांगली वाळवून घ्यायची आहेत. हळद नंतर आपल्याला उन्हामध्ये घालता येत नाही, नाहीतर त्याचा रंग उडतो. त्यामुळे हळकुंडच आपल्याला चांगली उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने एक पसरट ताट घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ही हळकुंड आपल्याला वाळवून घ्यायची आहेत. आता आपण ही सगळी हळकुंड फोडून घेऊया. अशा पद्धतीने इथे मी सगळी हळकुंड फोडून घेतलेली आहेत. थोडीशी मोठी मोठीच फोडून घेतलीत, कारण ही जेव्हा वाळतात त्यावेळेस परत आपल्याला खलबत्त्यामध्ये ही आणखी बारीक अशी फोडून घ्यावी लागतात, म्हणून आता मी थोडीशी मोठी अशी फोडून घेतलेली आहेत. तर आता ही हळकुंड आपण परत उन्हामध्ये ठेवून चांगली कडकडीत वाळवून घेऊया. कडकडीत उन्हामध्ये दोन ते तीन दिवस ही हळकुंडे मी वाळवून घेतली आणि आता मी खलबत्त्यात घालून ही परत फोडून घेते, कारण आपल्याला ही मिक्सरवरती बारीक करून घ्यायची आहे. त्यामुळे आणखी थोडेसे याचे बारीक बारीक तुकडे करून घेऊया. इथे थोडीशी मी बारीक करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. अशा पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत, म्हणजे मिक्सरचं भांडं अजिबात खराब होत नाही. halad powder आपली तयार होते. तर आता आपण ही बाकीची सगळी हळकुंड अशा पद्धतीने बारीक फोडून घेऊया. इथे आपली सगळी हळकुंड फोडून झाली. आता आपण मिक्सरवरती याची हळद तयार करून घेऊया. तर असं छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं, म्हणजे ही हळकुंड लवकर बारीक होतात आणि थोडी थोडी यामध्ये हळकुंड घालून मिक्सरवरती बारीक करून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली halad powder तयार झालेली आहे. एकदम बारीक अशी पावडर याची तयार झाली, पण तरी सुद्धा आपल्याला ही चाळून घ्यायची आहे. तर इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये ही चाळण ठेवलेली आहे. एकदम बारीक वेजाची ही चाळण आहे. या चाळणीला सुजीची चाळण असं सुद्धा म्हणतात. तर यामध्ये घालून आपल्याला ही halad powder चाळून घ्यायची आहेत. जेवढे मोठे कण असतील ते बाजूला काढून घ्यायचे आहेत आणि एकदम छान अशी याची पावडर आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर परत आपण हे जे मोठे कण आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि आणखी आपण बाकीची उरलेली सगळी हळद तयार करून घेऊयात. तर एकदम मस्त आणि छान अशी ओरिजिनल हळद आपली तयार झालेली आहे. करायला अगदी सोपे आहे, थोडासा वेळ लागतो, पण घरच्या घरी एकदम आयुर्वेदिक अशी हळद आपण तयार करू शकतो. अशा पद्धतीने आपण ही सगळी हळकुंड बारीक करून घेऊया. इथे आपली जवळजवळ अडीचशे ग्राम एवढी हळद तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी हळद घरच्या घरी आपण तयार करू शकतो. एकदम बारीक अशी पावडर याची तयार झालेली आहे. तर इथे मी हळकुंड किती आणली, केवढ्याची आणली आणि हळद किती झाली, ती किती रुपयांची झाली हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर पन्नास ते साठ रुपयांची अर्धा किलो हळकुंड आणली होती. तर ही हळद आहे ती अडीचशे ग्राम झाली, म्हणजेच जवळजवळ एकशे पस्तीस रुपयांची ही हळद झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता फायदा यामध्ये आपल्याला किती होतो. थोडासा करण्यासाठी वेळ लागतो, पण एकदम छान अशी परफेक्ट आणि ओरिजिनल हळद आपली घरच्या घरी तयार झालेली आहे. ही हळद तुम्ही एका स्वच्छ काचेच्या भरणीमध्ये ठेवून वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. अशा पद्धतीने हळद करून ठेवल्यामुळे आपली हळकुंड सुद्धा वाया जात नाही आणि आपल्याला वर्षभरासाठी हळद सुद्धा उपलब्ध होते. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. मस्त अशी ही हळद करण्याची पद्धत आहे. एकदम ओरिजिनल पद्धतीने ही हळद तयार होते. यामध्ये अजिबात केमिकलचा वापर झालेला नाही. बिना केमिकलची एकदम छान अशी आयुर्वेदिक हळद आपली तयार झालेली आहे. तर ही हळद तुम्ही चेहऱ्याला लावण्यासाठी सुद्धा वापरू शकता. पिंपल्स वगैरे असतील तर अशा हळदीमुळे लगेच जातात. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. एकदम मस्त आणि सोपी पद्धत आहे. तुम्हाला ही हळद करण्याची पद्धत कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील, माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.